एक बंधन वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून येत्या रविवारी समर्थनगरला कार्तिक हॉटेल शेजारी ताठे डॉक्टरजवळ कवडे मॅडमचे ऑफिस आहे. त्या ऑफिसजवळ त्यांचा वधूवर परिचय मेळावा आहे. हा मेळावा अगदी मोफत आहे. जे मुलं मुली या मेळाव्याला येऊ इच्छितात त्यांनी कुठल्याही प्रकारची फी न भरता मेळाव्याला येऊन योग्य जोडीदार निवडायचा आहे. हा आंतरजातीय वधूवर परिचय मेळावा आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. कारण मी फक्त मराठा समाजातील मुलामुलींचंच काम करत आहे. पण बऱ्याच मुलामुलींचे ज्यावेळेस मी यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकतो त्यावेळेस बऱ्याच जणांनी मला विनंती केली की इतर समाजासाठी तुमचं सहकार्य असावं, म्हणून मी हा व्हिडिओ काढून यूट्यूब चॅनलला पाठवत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कारण माझ्या यूट्यूब चॅनलवर फक्त मराठा समाजातीलच मुलामुलींची नावनोंदणी केली जाते. तसेच ऑफिसमध्ये फक्त मराठा समाजातीलच मुलं मुली आहे. पण आमच्या शेजारी आमच्या बिल्डिंगमध्ये अंडरग्राऊंडला कवडे मॅडम एक बंधन वधूवर सूचक केंद्र चालवतात आणि त्या मॅडमचं काम चांगलं असल्यामुळं आणि महिलांकडून कुठल्याही प्रकारची फी त्या घेत नाही. विधवा, घटस्फोटित, गरीब कुटुंबातील मुलींची त्या फी घेत नाही. मुलांसाठी त्यांची आहे काही नॉर्मल फी पाच हजार किंवा तीन हजार. तर ज्यांना योग्य वाटले ते भरतात, ज्यांना अयोग्य वाटले ते भरत नाही. हा ज्याची त्याचा प्रश्न आहे, भरा नका का भरू. फक्त उद्याचा मेळावा अगदी मोफत आहे आणि हा मेळावाचा आनंद घेण्यासाठी आणि योग्य जोडीदार शोधण्यासाठी सर्व मुलामुलींनी ज्यांना इंटरकास्ट मुलगा मुलगी चालते त्यांनीच यावे. त्यांचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकोणचाळीस झिरो सहा शेवटी सोळा आणि दुसरा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस. आज मी सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक करत असताना इकडं फिरत फिरत आलो आणि वेळ होता म्हणून मला इतर समाजासाठी आपला सकाळचा वेळ आहे तर तो द्यायला काही हरकत नाही. सर्व समाज ज्याची त्याच्या जागी अगदी योग्य आहे, पण मी माझ्या मराठा समाजातील एवढं मोठं काम असल्यामुळं मी सगळं एकत्र करून काम करू शकत नाही. म्हणून मला जेवढं माझ्या वतीने करता येईल सहकार्य तेवढं मी करण्याचा प्रयत्न करतो. मी जरी करत नाही तर माझं खालचं जे ऑफिस आहे ते कवडे मॅडमला अगदी मोफत चालवायला दिलेलं आहे. त्या त्या कवडे मॅडम दररोज सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ऑफिसमध्ये बसतात आणि योग्य जोडदार देण्याचा त्या प्रयत्न करतात. घटस्फोटीत विधवा महिलांकडून कुठल्याही प्रकारची फी त्या घेत नाही. पुरुषाकडून त्यांची फी आहे तीन हजार, पाच हजार. ज्यांना योग्य वाटलं त्यांनी भरा, अयोग्य वाटलं भरू नका. हा व्हिडिओ उद्याच्या मेळाव्यासाठी मोफत असल्यामुळं मी माझ्या यूट्यूब चॅनलद्वारे सर्वांना आमंत्रित करत आहे. ज्यांना योग्य वाटलं त्यांनी येऊन प्रत्यक्ष मॅडमला भेटावं. मॅडमचा आमचा तसा कुठलाही रोल नाही, फक्त शेजारी आहे. त्यांनी मराठा समाजातील असल्यामुळं ते मराठा समाजातील काही स्थळं असेल तर ते आम्हाला सुचवतात. इतर समाजाचे काही स्थळं असले तर आम्ही त्यांना सुचवतो. एकमेकास सहाय्य करून आपण एकमेकांना मदत करून अनुरूप जोडदार देण्याचं जे सामाजिक कार्य ते आम्ही नेहमी असं सातत्यानं पार पाडत असतो. आज वेळ होता, गार्डनमध्ये आलो फिरायला. फिरता फिरता आठवण आली, म्हणलं चला उद्याचं आमंत्रण सर्वांना देऊ. ज्यांना योग्य वाटलं त्यांनी प्रत्यक्ष येऊन त्या मॅडमला भेटा. त्यांचं ऑफिस ताठे डॉक्टर शेजारी कार्तिक हॉटेलजवळ समर्थनगरला, कार्तिक छत्रपती संभाजीनगरला आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं. उद्या मेळावा आहे. ज्यांना वाटलं त्यांनी या आणि ज्यांना नाही वाटलं त्यांनी येऊ नका. आणि मराठा समाजातील जे माझा ग्रुप.